नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज जो ढोकळा बनवलेला आहे हा कच्च्या तांदळापासून बनवला आहे. तर इथे मी एक कप कच्चे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे रेशनचे तांदूळ आहेत. आपल्याला हे तीन तास भिजवायचे आहेत. तर चला इथं मी आता हे तीन तास भिजवत आहे. तर हे पहा, हे तांदूळ आहे ते मी तीन तास भिजवून घेतलेत. ते दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि नंतर मग ह्याच्यात पाणी टाकून भिजत ठेवायचे. हे तांदूळ आपले भिजलेले आहेत. आता आपण हे तांदूळ आहे त्याच्यातलं मी सर्व पाणी आहे ते काढून घेतले आणि आता आपण मिक्सरमध्ये मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. तर फक्त तांदूळ न वाटता आपण त्याच्याबरोबर दही वाटायचे. तर मी दही घेतलेलं आहे, यामध्ये मी दोन ते तीन चमचे दही टाकून घेणार आहे. तांदूळने दही चांगलं बारीक वाटून घ्यायचे. पाहू शकता खूप छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेत आहे. ते मिक्सरमध्ये सर्व लागले ते पण घेऊन घ्यायचे आपल्याला सगळं झाकणामधलं. तर मी आता हे पहा असं बारीक वाटलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि खूप पातळ नाही केले. त्यामध्ये आपण एक कप रवा टाकायचा आहे आणि जे उरलेलं दही होतं हे सुद्धा सर्व मी आता यामध्ये मिक्स करून घेत आहे. तुम्ही तर ताक वापरलं तरी पण चालेल. खूप छान असा हा ढोकळा बनतो. कधी जर पाहुणे आले तर तुम्ही ह्या लगेच बनवू शकता. आणि आपण थोडंसं पाणी पाहिजे असेल तर टाकून घ्यायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी कमी आहे तर यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेत आहे. सर्व चांगलं मिक्स करायचे. आता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम केले आणि त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. अगदी थोडंसं जिरं टाकायचे. जिरं नाही टाकलं तरी पण चालेल. आता हा ही फोडणी आहे ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी छोटा चमच एक तेल घेतलं होतं, छोटा चमच घेतला होता तेलाचा. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाक घ्यायचं आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची आहे एकदम बारीक कापून घेतलेली, ही सुद्धा टाकायची आहे. आणि हे सर्व साहित्य आपण जे टाकलेलं आहे आता हे सर्व छान मिक्स करायचे.
आता या यावरती मी झाकण ठेवत आहे आणि एक दहा मिनटं मी झाकून बाजूला ठेवत आहे. त्यामुळे त्यामुळे रवा जो आपण घेतलेला आहे तो चांगला फुलून येतो. तर बघा छान असं हे मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे. खूप पातळ आणि खूप घट्ट पण नाही करायचे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. तर मी इथं खाली पोहे खायचा चम्मच आहे, म्हणजे पाव चम्मच घेतलेला आहे खायचा सोडा. तुम्ही इथं इनोची एक पुडी टाकली तरी पण चालेल. आणि आता हे सर्व छान मिक्स करायचे. तर मला थोडंसं पाण्याची गरज भासली म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. याआधी पण मी ढोकळ्याची रेसीपी टाकलेली आहे. घरामध्ये जे आपण तयार पीठ कसं बनवायचं ते सुद्धा मी दा दाखवलेलं आहे. तर खूप छान बघा असं हे मिश्रण छान झालेलं आहे. जास्त पातळ घट्ट नाही आहे, मध्यम व्यवस्थित केलेलं आहे. आता आपण चला ढोकळा बनवूया. तर मी इथे बघा ही कढई घेतली आणि त्यामध्ये एक चाळण ठेवली. माझ्याकडे स्टँड नाही ना, तर मी ती चाळण ठेवलेली आहे आणि मग त्याच्यावरती हा ताट ठेवला आहे आणि ताटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण यामध्ये आपण ओतून घेतले. आता यावरनं यावर चिली पेस्ट टाकत आहे मी. तुम्ही मिरची पावडर पण टाकू शकता. आणि आता आपण याच्यावरती बराबर झाकण ठेवायचे, वाफ बाहेर जायला नको असं झाकण ठेवायचं आहे. आणि गॅस हा मोठा ठेवायचा आहे. जर गॅस तुम्ही बारीक ठेवलात तर काय होईल माहिती आहे का, ढोकळा हा बसून जाईल, तर छान असं फुलणार नाही. आणि बघा दहा मिनटं झालेली आहेत आणि दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी ढोकळा गुबगुबीत फुगला आहे, मस्त झाले, पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवत आहे बघा. तर ढोकळा आपला हा झालेला आहे. मी गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवते एक दोन मिनटासाठी आणि त्यानंतर थंड झाल्यावर मी कापून घेणार आहे. तर दोन मिनटानंतर आपण कापायचं आहे. तर मी हे दोन मिनटं झालेत आणि पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी बर्फीसारखे याचे तुकडे होत आहेत आणि मस्त असं फुललेला आहे ढोकळा.
तर हा सर्व व्यवस्थित आपण कापून घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवते बघा किती असं म्हणजे जाड असा झाला आहे बर्फीसारखा आणि मऊ लुसलुसीत आहे. इथे मला व्यवस्थित तुम्हाला दाखवता आलं नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत.